नमस्कार. मराठी अभिनेते विद्याधर जोशी यांनी आजवर नाटक, चित्रपट व मालिका अशा तिहेरी माध्यमातून आपल्या उत्तम अभिनयाची छाप प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली आहे. मात्र अचानक एक दिवस त्यांना कळतं की आपल्याला एक गंभीर आजार झाला आहे. या जीवघेण्या आजारामुळे कामाची, घराची सगळी घडी विस्कटते, मनोधैर्य खचतं. माझा होशील ना या मालिकेत काम करत असताना त्यांना ताप आला. मात्र हा ताप साधा नसून यामागे वेगळं कारण असल्याचं त्यांच्या लक्षात आले. सिटी स्कॅन केली, त्यामुळे फुफ्फुसांवर जखम झाल्याचे त्यांना समजले. पुढे फुफ्फुसांचा फायब्रोसिस झाल्याचे त्यांना कळलं. तेरा पर्सेंट फुफ्फुसं निकामी झाले. मात्र हा आजार वेगाने वाढू नये म्हणून औषधे चालू केली. अशा परिस्थितीत ते मालिका व सिनेमांचं शूटिंग करत होते. पुढे ऐंशी ते पंच्याऐंशी पर्सेंट फुफ्फुसं त्यांचे निकामी झाले. त्यानंतर बारा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी त्यांची शस्त्रक्रिया करण्यात आली. मात्र या शस्त्रक्रियेनंतर ते पांगळे झाले. एक बोटसुद्धा त्यांना हलवता येत नव्हतं. गेली दोन वर्ष ते या गंभीर आजाराचा सामना करत होते. अखेर दोन वर्षानंतर त्यांनी या आजारावर मात केली. पण त्यांना भक्कम आधार मिळाला तो म्हणजे डॉक्टर नचिकेत, त्यांचा मुलगा व त्यांची पत्नी वैशाली जोशी यांची. वेड या सिनेमात काम करत असताना त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं असे त्यांनी सांगितले आहे. या चित्रपटात त्यांनी जेनेलिया देशमुख यांच्या वडिलांची भूमिका उत्तमरित्या साकारली. या आजारातून ते आजही पूर्णपणे बरे झालेले नाही. अधूनमधून त्यांना त्याचा त्रास होत असतो. तर तुम्हाला विद्याधर जोशी यांची भूमिका आवडते का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून तरी Y N Marathi news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील.